हम शपथ लेते हैं कि भारत को 2047 तक आत्मनिर्भर और विकसित राष्ट्र बनाने के सपने को साकार करेंगे। गुलामी की मानसिकता को जड़ से उखाड़ फेंकेंगे। देश की समृद्ध विरासत पर।
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून भारत सरकार आपला संकल्प विकसित भारत यात्रेची दिनांक 15 डिसेंबर 2023 रोजी दुपारी 3:30 वाजता गरताड, तालुका शिरपूर या गावात पोहोचली असता आमदार श्री काशीरामदादा पावरा, ताजपुरी गावचे सरपंच, उपसरपंच, शासनाचे विविध विभागाचे प्रतिनिधी तसेच ग्रामस्थांनी संकल्प यात्रेचे स्वागत केले. प्रसंगी आमदार श्री काशीराम पावरा यांनी शासनाच्या सर्व योजनांचा लाभ घेऊन आपला व आपल्या गावाचा विकास साधावा. आमदार व माजी शिक्षण मंत्री माननीय अमरीशभाई पटेल, माननीय श्री भूपेशभाई पटेल यांनी आमदार कार्यालयात तालुक्यातील जनतेच्या कामांसाठी 50 कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली आहे. जिल्हा परिषद गटात 2 असे कर्मचारी आहेत, ते थेट आपल्या गावापर्यंत येऊन माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजींच्या संकल्पित योजनांचा लाभ मिळवून देतील. आपण फक्त ते मागतील ती कागदपत्रे उपलब्ध करून द्यावीत व या विकसित भारत यात्रेचे मार्फत ज्या योजना आपल्यासाठी आहेत त्यांचा आपण अवश्य लाभ घ्यावा, असे आवाहनही आमदार श्री काशीराम दादा पावरा यांनी केले आहे. Majha Khandesh News bureau, शिरपूर.
नेहमी कुठल्याही भाषणात असेल, कुठलेही कार्यक्रम असतील, सर्वजण सांगतात की असे आमदार कधीच कोणाला मिळणार नाही. स्वतःचीही प्रगती केलेली नाहीये. 15 वर्ष जो माणूस आमदार राहतो, 5 वर्षात आमदारांचे स्वप्न मोठमोठे होतात, पण आपले आमदार ज्या स्थितीत आहेत, आज तुम्ही आपल्या गावातले बहुतेक लोक त्यांच्या घरी जाऊन आलेले आहेत, त्यांचं घर अजूनही जसे तसं आहे. त्यांच्या वडिलांपासून आपले संबंध आहेत. त्याच्या
मार्गदर्शन करणार आहे. तर आपल्याला आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा साहेब यांनी महाराष्ट्रामध्ये एक चांगल्या योजना आणलेल्या आहे, ते सुद्धा लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे. या दृष्टी हा फरक आहे. का फरक आहे? आपण मनापासून काम करतो. जी निधी येते डायरेक्ट कामाला लावतो आपण. कुठलं टक्केवारी फक्केवारी आपण बघत नाही कोणाला. पैसे कमवण्यासाठी आपण लोकप्रतिनिधी बनलेलो नाही. तुमच्या आशीर्वादाने मी, तुमच्या भाईंच्या आशीर्वाद आणि तुमच्या सगळ्यांच्या, आमच्या माता भगिनीच्या आशीर्वादाने तिसऱ्यांदा आमदार झालो आहे. मी आज बी एक पैसा टक्केवारी घेत नाही. आमदार निधी मी डायरेक्ट देतो. डायरेक्ट देणारा आमदार महाराष्ट्रात कुठे सापडणार नाही.
आज माझ्या घरी तुम्ही जर आले तर मी शेतात रात्री बी उसाला पाणी भरायला चालला जातो. का? आपलं काम आपल्याला करावं लागेल. आणि त्यामुळे सगळ्यांच्या आशीर्वादाने मी तिसऱ्यांदा आमदार आहे. मी असंच आपल्या तालुक्यामध्ये स्वागत केलेलं आहे. आणि या रथामागे एक कारण आहे. आपले देशाचे आदरणीय लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांचे स्वप्न आहे की आपला देश हा महासत्ताकडे वाटचाल केलं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून हे प्रयत्न सुरू आहे. मग हे महासत्ताकडे जर आपला देश न्यायचं असेल तर आपल्याला जे देशाची योजना थेट माणसापर्यंत पोहोचली पाहिजे, राज्याची योजना थेट माणसापर्यंत पोहोचली पाहिजे, तेव्हा आपला देश हा विकसित होऊ शकतो. आणि त्या दृष्टिकोनातून हे रथयात्रा जी निघालेली आहे, त्या दृष्टिकोनातून सगळ्यांना माहिती पाहिजे. सगळीच योजना सगळ्या लोकांपर्यंत पोहोचते असं नाही.